हॅलो फ्रेंड्स, तर इथं माझी पूजा झालेली आहे आणि आज सासू सासरे येणार आहेत. इथं कोणाची तरी हाऊस वॉर्मिंग होती, त्याच्यासाठी मी आज त्यांच्यासाठी स्वयंपाकामध्ये बनवलेले आहे दोडक्याची भाजी, भरली दोडकी आहेत. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर चहा बनवेन. तर दूध आता तापून ठेवलेलं आहे, नेहमीप्रमाणे डाळ आणि या बाजूला बनवलेला आहे शिरा, कारण खीर परवाच बनवली होती त्यामुळं आज शिरा, चपात्या आहेत आणि कढी. कढी म्हणाल का बनवलीस, तर दही शिल्लक होतं आणि उद्यापर्यंत खूप आंबट झालं असतं, म्हटलं कढी पण हातासरशी करून टाकावी. आणि संध्याकाळी पकोडा बनवणार आहे, भजी आपले. कढी पकोडा आवडत असतो त्यामुळं अधूनमधून तुम्हाला दिसेलच. घरचंच दही असतं ना, त्यामुळं भरपूर शिल्लक राहतं. अधूनमधून दही घालूनसुद्धा एखादी भाजी बनवत असते मी. दही भेंडी असेल किंवा बटाट्याची म्हणजे ग्रेव्हीवाली भाजी असते किंवा रस्सा असतो ना, त्यासुद्धा मी दही आणि थोडंसं बेसन घालून बनवत असते, छान लागते. सासऱ्यांचं जेवण झालेलं आहे आणि ते निवांत टी व्ही बघत बसलेले आहेत. चला मी सुद्धा लंच करून घेते, मला खूप भूक लागलेली आहे. नाही नाही म्हणत बराच वेळ झाला. चला छान असं लंच झालेला आहे आणि आता मी टेरेसवर चाललेले आहे. एकतर लॉन्ड्रीसुद्धा लावायचे आहेत आणि सासूबाई आणि नवरा टेरेसवर मस्त झाडं बघतायत. माझा लिटल बनी काय करतोय, बसलेला आहे आयपॅड, कॉम्प्युटर नाही तर टी व्ही. <laughs> संध्याकाळी मात्र प्लेग्राऊंडला जात असतं असं. चला ओमकार खाली आला होता, मला म्हणाला एक कापड आणि कॅरी बॅग घेऊन पप्पांनी टेरेसवर बोलवले म्हणून. बघूयात ही दोघं आता काय करतायत टेरेसवर आणि त्यांना कशाला हवा आहे कापड. सासूबाईंना ना आम्ही केलेलं गार्डनिंग खूप म्हणजे खूप आवडतं. अमेरिकेत असताना सुद्धा त्या यायच्या आणि आमचं ते गार्डनिंग बघून, Kitchen गार्डन, बापरे, त्या डोक्याला हात लावायच्या. काय हे एवढ्या भाज्या, म्हणजे असं बॅकयार्डमध्ये Kitchen गार्डनमध्ये इतक्या साऱ्या भाज्या लावणं म्हणजे खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि त्यांना त्याचं खूप कौतुक असायचं. आणि भाज्या अशा थोड्या थोड्या यायच्या नाहीत, अशा बल्कमध्ये यायच्या नाही का. आम्हालाच ते ठेवता ठेवता नाकी नऊ यायचं. सगळ्या सोसायटीमध्ये माझ्या ज्या काही मैत्रिणी असायच्या ना, आम्ही त्यांना द्यायचो. घरच्यांना फारसं आवडत नाही, तरी तुमच्यापैकी काही लोक अधूनमधून कमेंट्स करत असतात ना, म्हणून छोटीशी क्लिप इथं शूट केलेली आहे. वाळलं की साहेब हे थोडं पानं थंडीत वाळाच लागलं.
कटिंग केल्यानंतर ते येते पुढे. त्याला कटिंग करायला पाहिजे.
एक पानाचा रोप काढणार आहेस? रोप लावलं होतंस की काय झालं त्याचं?
हा.
नंदुबाईंना यातलं एक रोप पाहिजे, फोन आला होता, सासूबाई जाताना घेऊन जाते. सो तू सगळं कट करायला का?
सगळं नाही.
जाडवालं घेणार का?
नाही, घातलं नाही घेणार मी जसं.
वेगळं आहे जाड जाड.
मला काय वाटतं माहिती आहे काय, खाली आहे बघ, खाली वेल इकडं तिकडं गेलाय खाली मुळं खालच्या ह्याच्यात, त्यातला एक घ्या म्हणाले, त्याला मुळं पण आले असतील आणि मोठा वेल.
हम्म. त्यात पण आहे ना. हा हा ह्याच्यातले पण भरपूर आहे. बघ, हे जे आहेत ना, ह्याला जे मुळं आलेत ना असे, हे सुद्धा बा हे देऊ शकतो काड्या.
हम्म, हम्म. मग मुळं आलेलं काढा, मधनच थोडीशी सगळा वेल अख्खा यावेल बघून कर जरा.
हा. नाही नाही, तिचा काढ फोटो.
आणि जिमनीतल्याला आणि कुंडीतल्याला थोडंफार फरकच राहतो.
आवडत नाही. हा, हे पल्लीला ना, हे बघ, हे कुंडीतलं ना, पल्लीसाठी हे लावलेलं आहे. हे बघ, हे कुंडीतलं पण आता ते हा, चार पाच आहेत त्याच्यात.
एवढं मोठं झालं का लगेच?
पण आता कसं आहे, सगळे अं, कुंडीच घेऊन जातो.
हा, ही एवढं पाहिजे न्यायला, ही नसाल पाहिजे, ही एवढंच पाहिजे असतं.
नाही, ते पण नाही. हा ना, हे बघा बघा बघा, खाली आहे ना, खाली त्याला लय खाली आलेलं असतंय.
हं, नाही नाही. हा, चल लय चांगलं. हा.
पुढच्या वेळेस येतो ना, मी ही कुंडीच अख्खी घेऊन येतो.
ठीक आहे. हं.
हा, डिक्कीत घेऊन येतो. मग तिला जिथं लावायचं तिथं लावतो.
काय केलं सगळं ते धुतलं बघू.
हम्म.
तर अशा जाड जाड कांड्या आहेत. हम्म?
हम्म.
आणि त्याला मुळं आल्यात ऍक्च्युली साईडनं बघाल तर. आणि हे आता जमिनीत लावायचं, म्हणजे त्यांची आता जमीन एवढी मोठी आहे, शेतात लावणार आहेत त्या नंदुबाई आमच्या. आणि ओलं कापड आहे म्हणजे घरी जाईपर्यंत नाही का ते व्यवस्थित राहील.
हम्म.
आणि एक कॅरी बॅगमध्ये हे देऊ आम्ही. So, ये. चला तर मस्त मी आता चहाला ठेवते आणि आम्ही एकत्र बसून चहा घेऊ. फ्रेश अशा भाज्या आणलेल्या आहेत आणि आठवडाभर आता टेन्शन नसतं. बापरे, पिशवीमधून सगळं <laughs> काढायला गेला नवरा आणि सगळीकडं म्हणजे गावभर असे टोमॅटो झालेले आहेत. पिशव्यात कसं भाज्या घेतो ना सगळं मिक्स होऊन जातं, त्यामुळे घरी आल्यानंतर असं काढतो आणि डब्यात, बॅगमध्ये, पिशवीमध्ये छान व्यवस्थित भरून फ्रीजमध्ये ठेवून टाकतो. जसं हवं तसं इझिली घेता येतं. हा नवरा म्हणत होता आकडी पत्ता आहे ना, त्यांनी फ्रीमध्ये दिला. <laughs> ओके. तर ही आहे ओली हळद. अद्रकसारखं दिसत असलं तरी अद्रक नाही आहे. आजकाल आम्ही काय करतो, ज्यूस बनवतो ना, त्याच्यामध्ये छोटासा तुकडा ओल्या हळदीचा टाकत असतो. आणि परवा पूर्वाला खूप खोकला झाला होता ना, मग दूध उकळलं आणि त्याच्यामध्ये छोटासाच तुकडा ना चेचून टाकला होता दुधामध्ये. असा छान कलर आला होता ना, बापरे दुधाला. म्हणजे आपण जे रेडी पावडर हळद आणतो ना त्याच्यापेक्षा या हळदीचा कलर एकदम फ्रेश आणि छान होता. आणि तिच्याबरोबर मीही हळद दूध घेतलं होतं त्या दिवशी. त्या हा म्हणजे दुधाचा कलर बघूनच मला असं झालं होतं की मी थोडं घेते तुझ्याबरोबर. <laughs> म्हणजे हळद दूध हो. भाज्या आणलेल्या आहेत, पण ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित पिशवीमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवण्याचं एक खूप मोठं काम, मोठं टास्क असतो नाही का.
बापलेकाची मस्त बायसिकल राईड सुरू आहे संध्याकाळची.
मॅचिंग दोघांनी केलं.
कुठलं फळ आहे बाळी?
A persimmon.
कशाला?
अजून कच्चच आहे.
कच्च्यान कशाला ओपन करायलास?
Papa said it's squishy.
अगं ते ह्यालाच खुशी म्हणला होता, बनानाला.
No, ह्याला म्हटलं.
नाही ग बाई, बनानाला म्हणला होता.
It's okay, I can skin it down.
मग करा, काही टेस्टी नसते काय नसते.
It's so tasty. This is Catherine's favorite fruit.
हळू बोट कापून घेशील.
अजून कच्चच आहे.
मग कशाला कट केलंस?
खूप कच्चं आहे.
आता काय करणार आहेस? महाग आहे ते, कर.
काय करू?
स्लाइस करून खा.
खूप कच्चं आहे.
बघ तर एक तुकडा खाऊन
बघ.
मग तसलं काय देत जाऊ नको.
खूप कच्चं आहे. फक्त मध्येच पिकलं.
स्किन काढ की.
घे ग.
कसं आहे?
It tastes okay.
हे काय करतात माहिती आहे, प्रत्येकजण आपल्या आवडीचं फ्रूट्स आणतात आणि खायच्या वेळेला काय करतात, थोडंच खातात आणि मला खा खा म्हणतात. आणि मला या असल्या फ्रूट्सची ना टेस्टच आवडत नाही. जे कोणी आपल्या आवडीचं फ्रूट्स आणतील ना त्यांनी ते संपवायचं, हे मी आधीच सगळ्यांना सांगून ठेवलं आहे. स्किन खाल्ली तू?
Yeah, you're not supposed to.
Why you eat it मग स्किन?
I आळस.
आळस तसं म्हणू नकोस, पोटात दुखायचं.
पोट दुखणार.
चला तर इथं मी कडधान्य भिजत घातले होते आणि छान असे त्याला मोड आलेले आहेत. काळे वाटाणे होते आणि उद्या मी काळ्या वाटाण्याची म्हणजे रसभाजी करेन. रस्सा असतो ना असा छान एकदम झणझणीत. आणि इथं हिरवे मूग आहेत ते मात्र परवा दिवशी करेन. म्हणजे आठवड्यातून दोन वेळा तर मोड आलेले कडधान्य मी करत असते. मग ड्राय भाजी असेल किंवा रसभाजी असेल. आणि त्याच्यानंतर डाळी असतातच. नॉर्मली डाळ भात खातो ना, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची डाळी बनतात. डाळीमध्ये तूर डाळ, मूग डाळ आणि लाल आपली मसूर डाळ असते ना, ती बनत असते. हॅलो फ्रेंड्स, जवळपास साडेसात वाजलेत आणि मी छान छान आवरून चाललेले आहे. हॅलो हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहोत आवरून बर्थडे पार्टीसाठी. टडा! म्हणजे सातला त्यांनी बोलवलं होतं, साडेसात वाजलेत, कारण पूर्वा आत्ता जाऊन आलेली आहे. कुठे?
हॅलो चला.
रिहर्सलला जाऊन आली. ऑइलिंग क्लास होता तिचा. आणि ओमकार तर ओमकारच्या फ्रेंडचा बर्थडे आहे. गिफ्ट दाखव. येस, चला. या ड्रेसवर काही गरज नाही. चला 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 चला. आम्हाला बर्थडे पार्टीला कुठेही गाडी पकडून जायचं नाही, अगदी जवळच म्हणजे रोडच्या पलीकडंच हॉलमध्ये बर्थडे पार्टी ऑर्गनाईज केली आहे. आणि आजची ही जी बर्थडे पार्टी आहे ती आहे ओमकारच्या मैत्रिणीची. येस, आणि त्यासाठी आम्हा सगळ्यांनाच इन्व्हिटेशन होतं.
ओमकार येताना थोडासा नाराज होता, कारण त्याला लवकर इथं येऊन ना मजा करायची होती. पण माझं असं होतं की इथंच बर्थडे पार्टी आहे, जाऊ एक अर्धा तास लेट, कोणी लवकर येणार नाही. सात म्हटल्यावर सातला सगळेच येत नसतात नाही का. पण त्याला असं होतं की नाही, मला एन्जॉय करायची बर्थडे पार्टी. आता त्याला सांगितलं निवांत तू इथं ना एन्जॉय कर, मी घरी गेले तरी हरकत नाही, त्याचा तो खेळून नंतर येईल. पूर्वाला अभ्यास होता म्हणून ती पटकन जेवली आणि गेली. ओमकार म्हणाला मी तिथं खेळत बसणार आहे, त्याचे सगळे फ्रेंड्स तिथं आहेत आणि तो नंतर येईल. आणि मी मात्र आले. येता येता मैत्रिणीकडे छोटंसं काम होतं, तिला भेटले आणि आता मी घरी चालली आहे. नाही नाही म्हणत खूप हेवी असं डिनर झालेलं आहे. आता घरी जाते, थोडंसं फ्रेश होते, उद्या लंच बॉक्सची थोडीफार तयारी करणार आहे आणि दहा नंतर मी आणि नवरा ना वॉकला जात असतो, त्यामुळं खूप फ्रेश आणि छान वाटतं. सो येस, आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.